श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. चौथ्या श्रावणी सोमवारी शिवामूठ कोणती असणार आहे, ती कशी आणि किती वेळेला अर्पण करायची, तसेच शिवपिंडीवरती चुकूनही कोणत्या वस्तू अर्पण करू नयेत याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. श्रावण महिना हा महादेवांना समर्पित आहे आणि या संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये आपण शिवांची पूजा करत असतो आणि त्यातही श्रावणी सोमवारांना विशेष असे महत्त्व आहे. श्रावणी सोमवारी आपण व्रत करत असतो, उपवास करत असतो. त्यासोबतच अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिवपिंडीवरती शिवामूठ जी आहे तर ती अर्पण केली जाते आणि प्रत्येक सोमवारी शिवामूठ जी आहे तर ती वेगवेगळी असते. आता तीन सोमवार जे आहेत तर ते झालेले आहेत आणि सव्वीस ऑगस्टला आहे चौथा श्रावणी सोमवार. तर या दिवशी शिवामूठ जी आहे तर ती कोणती असणार आहे तर हे आपण पाहणार आहोत. पण त्यापूर्वी शिवामूठ जी आहे तर ती का वाहिली जाते तर हे आपण पाहूया. प्राचीन कथा आणि पुराणानुसार असे मानले जाते की श्रावण महिना हा भगवान शंकरांना खूप प्रिय आहे. या काळामध्ये जर शिवशंकर आणि माता पार्वतीची पूजा केली तर ते प्रसन्न होत असतात. तसेच शंकरांना प्राप्त करून घेण्यासाठी माता पार्वतीने सुद्धा याच महिन्यात कठोर उपासना केली होती. यासाठीच महिला आणि कुमारिका ज्या आहेत तर त्या श्रावणामध्ये शंकराची विशेष पूजा करतात, ज्यामुळे कुमारिकांना चांगला पती मिळतो आणि विवाहितेला आयुष्यामध्ये विवाह सौख्य मिळते. आणि या व्रताचा भाग म्हणूनच शिवामूठ जी आहे तर ती अर्पण केली जाते. एखादी मुलगी जेव्हा सासरी जाते तर तेव्हा नवीन घरामध्ये ॲडजस्ट व्हायला तिला त्रास होतो, कष्ट पडतात. परंतु शिवामूठ जर आपण श्रावणामध्ये अर्पण केली तर त्या स्त्रीला सासरी प्रेम आणि आदर मिळतो असे सुद्धा म्हटले जाते आणि जीवनातील जे काही कष्ट आहेत तर ते कमी होतात आणि आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी येते. त्याप्रमाणेच आपल्या भारतीय परंपरेत दानाला खूप महत्त्व आहे. चातुर्मासामध्ये दानधर्म केला जातो आणि श्रावण महिना हा चातुर्मासामध्ये येत असतो आणि यासाठीच मुठभर का होईना परंतु दान करावे तर हेच या शिवामुठीचा हेतू असावा आणि म्हणूनच श्रावणी सोमवारी शिवामूठ जी आहे तर ती अर्पण केली जाते. आता चौथा श्रावणी सोमवार सव्वीस ऑगस्टला जो आहे तर यावेळेला शिवामूठ जी आहे तर ती जवस असणार आहे. त्यामुळे आपल्याला मुठभर जवस जे आहेत तर ते आपल्याला शिवपिंडीवरती अर्पण करायचे आहेत. त्यापूर्वी आपल्याला शिवलिंगाची विधिवत पूजा करायची आहे. काही कारणाने जर तुम्हाला मंदिरामध्ये जाणे शक्य नसेल तर तुमच्या घरी जर शिवलिंग असेल तर तुम्ही त्या शिवलिंगावरतीही शिवामूठ अर्पण करा आणि जर शिवलिंग नसेल तर तुम्ही मातीचे पार्थिव शिवलिंग तयार करून त्यावरती सुद्धा शिवामूठ जी आहे तर ती अर्पण करू शकता.
जवस नसतील तर तुम्ही गहू जे आहेत तर ते सुद्धा अर्पण करू शकता, कारण जर जवस नसतील तर आपण गव्हाची सुद्धा शिवामूठ जी आहे तर ती अर्पण करू शकतो. फक्त आपण हे धान्य घेताना ओले करून घ्यायचं आहे, कारण शिवपिंडीवरती कोणतीही वस्तू ही कोरडी अर्पण केली जात नाही. या धान्यावरती चार थेंब पाणी आपल्याला टाकायचं आहे आणि यानंतर ही शिवामूठ अर्पण करायची आहे. आता शिवामूठ जी आहे तर ती अर्पण करताना ती कशी अर्पण करायची आहे, तर आपला जो उजवा हात आहे, उजव्या हाताची जी मूठ आहे तर यामध्ये आपल्याला हे जे धान्य आहे तर ते घ्यायचं आहे. आपली मूठ जी आहे तर ती उभी धरायची आहे. अंगठा जो आहे तर तो वरच्या बाजूस बाहेर येईल अशा पद्धतीने आपल्याला ही मूठ धरायची आहे. अंगठा हातामध्ये दाबायचा नाही, तर वरच्या बाजूला अंगठा उभा करून हळूहळू हे जे धान्य आहे मुठीतलं तर ते आपल्याला शिवपिंडीवरती सोडायचं आहे. तर असं किती वेळेला आपल्याला अर्पण करायचं, तर फक्त आपल्याला मुठभर जे धान्य आहे तर ते घ्यायचं आणि आपल्याला ते अर्पण करायचं आहे. परंतु काय करायचं आहे, आपण ही शिवामूठ जेव्हा अर्पण करतो तर तेव्हा जो मंत्र आहे तर तो तीन वेळेला म्हणायचा आहे. फक्त मुठभर धान्य आपल्याला एका वेळेला अर्पण करायचं आहे, परंतु मंत्र जो आहे तर तो मात्र आवर्जून तीन वेळेला म्हणायचा आहे. आणि शिवामूठ वाहतानाचा जो मंत्र आहे तर तो मंत्र असा आहे, नमः शिवाय शांताय पंचवक्राय शूलिने शृंगी भृंगी महाकाल गणयुक्ताय शंभवे. नमः शिवाय शांताय पंचवक्राय शूलिने शृंगी भृंगी महाकाल गणयुक्ताय शंभवे. तर हा मंत्र म्हणू शकता किंवा अगदी साध्या सोप्या शब्दामध्ये तुम्ही असं म्हणू शकता की शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वर देवा, मनातल्या इच्छा पूर्ण कर रे देवा. शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वर देवा, मनातल्या इच्छा पूर्ण कर रे देवा. तर असं आपल्याला तीन वेळेला म्हणत ही जी शिवामूठ आहे तर ती अर्पण करायची आहे. कारण शिवामूठ जेव्हा आपण अर्पण करतो तर तेव्हा आपल्या आयुष्यामध्ये बरेचसे चांगले बदल जे आहेत तर ते होत असतात. फक्त लक्षात घ्या की ही शिवामूठ आपल्याला अर्पण करताना कोरडी अर्पण न करता त्यावरती चार थेंब आपल्याला पाणी जे आहे तर ते टाकायचं आहे. आता शिवपिंडीवरती काही ज्या वस्तू आहेत तर त्या मात्र आपल्याला या दिवशी अजिबात चुकूनही अर्पण करायच्या नाहीत, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. कारण या वस्तू जर आपण शिवपिंडीवरती अर्पण केल्या तर मात्र महादेव जे आहेत तर ते आपल्यावरती क्रोधित होत असतात. त्यामुळे त्या कोणत्या वस्तू असणार आहेत तर बघा, शिवपिंडीवरती कधीही हळदी कुंकू जे आहे तर ते अर्पण केलं जात नाही, कारण शिवलिंगाला आपण भस्म किंवा चंदन अर्पण करत असतो, परंतु हळदी कुंकू जे आहे तर ते कधीही शिवपिंडीवरती व्हायचं नाही, याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. कारण आपण हळदी कुंकू लागलेल्या ज्या वस्तू आहेत त्यासुद्धा अर्पण करायच्या नाहीत. जसं की जे तांदूळ आपण शिवपिंडीवरती अर्पण करतो तर त्याला जर हळदी कुंकू लागलेलं असेल तर ते कधीही तांदूळ शिवपिंडीवरती अर्पण करायचे नाहीत, तर आपल्याला भस्मच अर्पण करायचं आहे. महादेव जे आहेत तर ते वैरागी आहेत आणि हळदी कुंकू हे सौभाग्याचे प्रतीक आहे, म्हणून चुकूनही हळदी कुंकू अर्पण करू नका. यानंतर उकळलेले दूध किंवा पॅकेटमधील दूध, आपण शिवलिंगाला अभिषेक करत असतो त्यामुळे आपल्याला कच्चे दूधच वापरायचं आहे. पॅकेटमधील दूध किंवा उकळलेलं जे दूध आहे म्हणजे तापवलेलं दूध तर हे आपल्याला वापरायचं नाही. तसेच आपण जे पंचामृत तयार करतो त्यासाठी सुद्धा कच्च्या दुधाचाच वापर करायचा आहे. यानंतर आहे ते म्हणजे नारळ पाणी. नारळ पाणी सुद्धा आपल्याला शिवपिंडीवरती चुकूनही अर्पण करायचं नाही. केवड्याचं जे फूल आहे तर ते सुद्धा आपल्याला काहीही झालं तरी शिवपिंडीवरती कधीही अर्पण करू नये. तसेच आहे ते म्हणजे तुळशीचं पान. तुळशीने शाप दिला होता की मी कधीही शिवपिंडीवरती विराजमान होणार नाही, त्यामुळे आपल्याला तुळशीचं पान जे आहे तर ते सुद्धा कधीही शिवपिंडीवरती अर्पण करू नये. तर या वस्तू आहेत आपल्याला शिवपिंडीवरती अर्पण करायच्या नाहीत. तसेच बेलपत्र आवर्जून अर्पण करावे, परंतु तुटलेले बेलपत्र हे पूजेमध्ये नसावे. तुम्हाला बेलपत्र मिळालं नाही तर शिवपिंडीवरती अगोदर जे बेलपत्र अर्पण केलेलं आहे तर ते उचलून स्वच्छ करून ते पुन्हा तुम्ही अर्पण करू शकता. तसेच शंखाचा वापर करून शिवलिंगाला जलाभिषेक जो आहे तर तो करायचा नाही. दह्याचा किंवा दुधाचा अभिषेक करताना तांब्याच्या भांड्याचा वापर आपल्याला करायचा नाही. त्याचप्रमाणे आपल्याला शिवलिंगाला कधीही पूर्ण प्रदक्षिणा घालायची नाही. तुम्ही जेव्हा जलाभिषेक शिवलिंगावरती करत असता तर तेव्हा ते पाणी जे आहे तर ते पायावरती पडू देऊ नये. तसेच आपण जलाभिषेक करताना आपलं तोंड जे आहे तर ते उत्तरेला असावं, चुकूनही आपलं तोंड जे आहे तर ते पूर्व दिशेला आपल्याला करायचं नाही. तसेच काळे कपडे घालून शिवलिंगाची पूजा जी आहे तर ती करायची नाही.